Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
हैदराबाद रोड येथील खान हॉटेलच्या जवळ अपघात, घटनास्थळी पोलीस दाखल. हैदराबाद रोड येथील खान हॉटेलजवळ पायी चालत जात असणाऱ्या इसमास चारचाकी वाहन क्रमांक एपी अठ्ठावीस डी ए सत्तर एक्क्याण्णव या वाहनाने धडक दिली व रस्त्याच्या कडेला असणाऱ्या दुभाजकावर जाऊन आदळल्याने चारचाकी वाहन पलटी झाले आहे. जखमींना उपचारासाठी सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.